तर तुमचं एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आणि मी आज घरातच आहे. 10 वाजले, ती लाईट गेली. आंघोळ बिंघोळ काय केली नाही, पाणी गरम झालं नाही म्हणून. आणि आता तिथं काय तर करायला लागल्यात लाईटीला. लाईट येईल, हा फ्यूज गेला, पाणी गरम होणार, मग आंघोळ करणार. लाईट गेला तोपर्यंत एक पारिजातकचं झाड आहे, जी बरणीत मी असं छोटं रोप आणलेलं आमच्या आत्तीने दिलेलं, त्याचं जरा मोठं झालं या आणि ती लावूया म्हटलं. आणि इथं जरा डबरं काढलं या, पण मला काही ते निघना, दम भरायला आहे मम्मी. आणि जरा खोल पाहिजे, कारण रोपाची अशी तुम्हाला दाखवतो साईज, अशी माती जाड आहे, ती पूर्ण माती खाली डबऱ्यात गेली पाहिजे. एवढं मोठं डबरं काढायला लागते. मी थोडं काढलं या, तुम्हाला झाड दाखवतो मी. आणि ही झाड आहे पारिजातकचं. ही झाड दारात लावायचं चांगलं असतं आणि दारातच लावायचं, कारण याचा सडा फुलांचा दारातच पडायला लागतोय त्यामुळं. आणि याला आता इथं समोर लावूया आपण. आणि हे पारिजातकाचं झाड केवढा पाऊस लागलेला महिनाभर तवा आणलेला आहे आमच्या आत्तीच्यातनं.
आमच्या आत्तीला लय नाद आहे झाडाचा.
आमच्या आत्तीला पण लय नाद आहे झाडाचा. सगळी मला म्हणते, हा सगळे म्हणतात मला मी आत्तीगत झाली. आमच्या आत्तीला चांगलं आहे, फक्त जरा जमिनीचा घपला केला एवढंच. होय ना?
अरे बाळा लाव अजून जरा खवाल, अजून काढ, अजून काढ.
इथे मला निघत ना, अजून काढ, अजून काढ काय
ते त्याने उकर की.
आता ह्याच्यातली बरणी काढायची आणि झाडाला बाजूला करायचं. मीठ टाकल्यावर काय होणार नाही ना?
वाळवी लागत नसते उलट येडपाटा.
मीठ टाकल्यावर वाळवे लागत नाही. मीठ टाकून बघू.
शेणखत जरा टाक.
शेणखत राहू दे, शेणखत पुन्हा टाकायला येतंय. जरा मीठ टाकायचं.
बस.
मीठ पण नाहीच आहे.
बस की झालं. असं मिक्स कर मातीत.
एवढ्याच मुळे आहेत ह्याच्या. बघा ही ही पारिजातक झाड एवढं मोठं आहे, एवढं मोठं. इसे लगाएंगे. तुम्हाला दाखवतो झाड. आता मी लावले इथे एक पारिजातकचं झाड. दुसरं पण नाही, दुसरं पण कुठे तर जागा त्याला बघून लावायला पाहिजे. मला हे झाड दाखवते मी. बघा हे पांढरं पांढरं दिसतं ते पेंट आहे, कलर. म्हणजे कलर कलर करताना त्याच्यावरती सांडले. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, घरातल्या व्हिडिओमध्ये हे आमचं मंद बदक दाखवलेलं आहे. कुठं पण जावा ती येतेच, कुठं पण जावा ती येतेच अडग्यावानी सर. आणि त्याला नुसतं खेळायला पाहिजे. आता माती इथे थंड लागत्या, आता इथे खेळायला लागले बघा. मी एवढं मेहनतीने उकरले की मंदवत का सर. हाय का, हाय का, कसं अंगात पाणी आहे बघा तिच्या. लय लय रंगात येते सर ग गुब्बे सर. आणि हे असं जरा वाकडं व्हायला लागले, असे काटे त्याला लावून. ए बाई, एवढ्या मेहनतीने लावले सर. उठ, ही काय उठायचं नाव घे ना.
तू गेल्यावर मग येते मग.
मी इकडे गेलो ना मग येते बघा. लय येड आहे. अरे याला पाणी घालूया. हिला असं बांधलेलं आहे मी, कारण एकसारखं सरळ जाईल म्हणून ते. इथं पाणी घालून झालेलं आहे, झाड कंप्लीट झालेलं आहे लावून. एक पुण्याचं काम केलं, एक एवढं मोठं झाड लावलं. झाडे लावा, झाडे जगवा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. त्याच्यावरनं आम्ही तो लोगो केलाय, साप वाचवा निसर्ग वाचवा. तसं झाडे लावा झाडे जगवा. आता एक ती अजून एक झाड आहे, त्याला कुठं लावायचं ग मम्मी? ते असं मोठं गुलाबासारखं फुल येतं, कांडी आहे त्याची. आमची मम्मी म्हणते इथंच लावा, म्हणजे सावलीत झाडं लावा सगळी. ही इथं झालेलं आहे.
आणि व्हिडिओ आवडला तर असं.
आणि महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी मी कांदा लावलेला नाही, आज आणि चल लावायचं म्हणायला लागल्या.
तरू राहिले.
हा तरू राहिले. आणि त्या दिवशी किती एवढं सगळं कांदा लावलं आणि त्याच्यातलं राहिले आणि आज आणि चल म्हणायला लागल्या. म्हणजे बघा काय म्हणतात ती, बोट धराय दिलं की हात धरते, असा विषय झाला. काय करायचं सांगा. एक टॉपला पैसे देणार का? मग एवढं लावलं की ग दे की.
दांडगं लावलं.
आणि 250 रुपये दे आणि राहिलेले मी 250 रुपये टॉप येतोय, देणार सांग की.
पैसे नको का?
मम्मी मी उगाच लावलं, मग आधी डील करायला पाहिजे होती.
हा तर.
नाही बाई, द्यायचं सांग, देणार का?
मला साडी आण तुझ्या पैशाची.
<laughs> मी सकाळी म्हणलं मम्मी साडी आणि तुला पैसे दे, मग माझ्याकडनं किंमत विचारून घेतली किती किती रुपये, 600 रुपये. मला म्हणते 600 साडी आणि मग तुला मी 250चा टॉप घेतो. काय आहे का बघा, वर माझ्या कांदा लावलं मीच आणि वर मलाच फाडायला लागल्या.
मम्मीसाठी.
नाही नाही, मम्मीसाठी मी लय साड्या आणल्या त्या.
मी पैसे दिले.
मम्मी का बस आता मी सांगलीला गेलेले त्या साड्या काय तू पैसे दिलेलेस काय?
तुझ्या पैशात. हा मग दादा 500 रुपये दिले.
ते मला पैसे दिलेलेस, मला स्वतःसाठी खर्च आला, पण मी तुझ्यासाठी आणलं ती बघ की. किती तर मम्मी मी साड्या आणल्या ते कितीच्या का असं ते त्या आणल्यात का नाही खर्च?
आणले ते.
मग
मग मी किती तरी साडी घेतली किती तर.
किती घेतले किती? तुम्हाला सांगतो, आता जानेवारी महिना आहे, दिवाळी कधी होती का? नोव्हेंबरमध्ये होती काय? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दिवाळी होती. दिवाळीला मला घरातल्यानी एकाने सुद्धा कपडे काही 100 रुपये सुद्धा दिले नाही ती.
हम्म.
आणि दिवाळीचे कपडे आत्ता मागं लागून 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 आत्ता एक आठवडा झाला बघा घेतले असतील 1000 रुपये ती पण.
भैया तवा घे म्हणा.
आणि भैया माझा सगळं घे म्हणतोय बरं का, आणि त्याचं ATM काय माझ्यापाशीच आहे, पण ही आमची मम्मी मध्ये येत्या काढू नको म्हणते त्याचं पैसे, आणि हिला काम असल्यावर लगेच का भैया काय नसते आमच्या भैया सगळं घे म्हणतो या, पण हीच घेऊन देत नाही.
भैयाच काय, भैयाच काय नसतं. भैयाच आमचा लय चांगला.
मला सांग आता, मला देणार का सांग कांदा लावलेला 250 रुपये?
भैया आमचा लय चांगला आहे म्हणते.
सांग कांदा लावलेला 250 रुपये देणार का?
नाही बाबा, 200 रुपये बास. 200 रुपये. ती बी आहे लगेच नाही, आल्यावर तू लगेच दे म्हणशील उद्याची उद्या.
आल्यावर तुझ्याकडे का कांदा कांदा खायला आलं मग म्हणणार ही.
म्हणजे आल्यावर माझ्याकडे लाडक्या बहिणी. नाही नाही.
कांदा खायला लागल्यावर ना मग मग तोपर्यंत मला थांबवणार, देतो देतो येऊ द्यात पैसे 200 रुपयेसाठी. कधी देणार सांग?
देते.
कधी? 200 रुपयेसाठी एवढं. मी कांदा लावली सगळं माझा अंगठा दुखायला तरी पण कवा नाही ते पहिल्यांदा
खायला लागत नाहीत का कांदा? तसं मला नाही त्याला
खायला खायला लागलं म्हणून काय झालं.
खायला लागत. करायला नको.
200 रुपये दिल्यावर मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला दाखवतो मी टॉप घेतलेला. आता पुढचं नेक्स्ट टाइम नेक्स्ट काम करूया. छोटू चला आता. तर झोपून उठलोय आता मी आणि कांदा लावायला जायचं आहे आज, पण जरा एवढं जरा राहिल्यात, जरा जरा म्हटलं तर मग मी कालच्या एवढंच तर कांदा आहेत की जरा एक एक सरी लावायचे, हा एक ओपा लावायचा आहे, तेवढं लावणार. आणि कालचं आईस्क्रीम आहे ते आईस्क्रीम खायचं आहे, तेवढं खाऊन जाणार. हे एवढं राहिल्यात बघा, कांदा. एवढी गडबड करायली मम्मी, चल चल म्हणून आईस्क्रीम पण खाऊन दिलं नाही मला. कालचं आईस्क्रीम मी घेऊन आले होतं. आमचं घर समोर आहे आणि रान समोर आहे, लगेच जवळजवळ आहे. नो विषय. झोपेतनं उठून आलोय. ये लगेच वितळलं कसं काय?
मग
लगेच वितळलं आईस्क्रीम.
तू काय
एक एक पर एकच मिनिट झाला असेल, लगेच वितळलं. हाय का, हालायला लागली डुब डुब डुब.
हवा लागली पण.
असं असतं. तुला पाहिजे का? हम्म?
नको खा.
पाहिजे असेल तर दे म्हण की. हम्म? आता इथं कांदा लावायचं काम चालू आहे आणि आमचं म्हणे आज झोपलेलं आहे. आम्ही दरवाजा बंद करून आलो, त्याच्यामुळे ते आज आलं नाही.
खिडकीत नाही येते आता बघ.
आता जर त्याला माहिती झालं ना, आमचा इथं आवाज आला ना, तर खिडकीत येतं इथे. चमचा फेकून देशील, डब्बा पण फेकू नको. तर आम्ही इथं कांदा लावतो. इथं आमची मम्मी आईस्क्रीम खायला. तर आम्ही कांदा लावतो आता. आणि हे काल लावलेलं, काल सकाळी पाणी पाजले.
परवा दिवशी लावलं, सकाळी पाणी.
आणि ही झाडालाच पिकलेली आहे. तोडूया याला. तुटती का नाही, तुटती का नाही? तुटली, तुटली. पिकले ही. ती आहे ती, ती पण पिकल्या, पण जरा वरती ती कच्ची दिसते. ते उद्या पिकल, तुला उद्या तोडूया. पपई. हे जरा कच्चे आहे. गोड आहे पण. आणि आजचा दिवस संपला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.